उधर भी नजीब आ रहे हैं, जल्लोष मिलेगा अपने को.
नजीक को चलो.
एक मिनिट, एक मिनिट. नमस्कार, सर्वप्रथम ठाणदारमध्ये मी गजानन सर.
अरे दे ना थोडं शॉर्ट्स विसरलं दे ना.
हा, बोला ना.
हात होत मिळवा ना, असं काय मस्त.
ते ओढू ओढू ओढू, आपण हे पाळलं पाहिजे.
ठीक आहे.
चलो.
दादा, एक मिनिट.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली जे Maharashtra भर आणि देशावर जे काम चाललं आहे, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही ही निवडणूक ठाण्यामध्ये लढलेलो होतो. आमचे आमदार संजय केळकर असतील, निरंजन डावखरे साहेब असतील, संदीप लेले साहेब असतील, आमचे सर्व वरिष्ठ त्यांच्या मार्गदर्शनात आमची माधवीताई असेल, आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील प्रदेशाध्यक्ष, यांच्या मार्गदर्शनात आम्ही ही निवडणूक लढलो आणि भरघोस मताने प्रभाग क्रमांक 4मध्ये नाही तर ठाण्यामध्ये जल्लोष होणार आहे, हे तुम्ही थोड्याच वेळात तुम्हाला माहिती पडेल. ते लीड नंतर डिक्लेअर होईल. मला वाटतं 4000च्या वरती सर्व निवडून आलेले आहेत. लिडिंगनी 4000च्या वरती लिडिंगनी आमचे पूर्ण पॅनल महायुतीचं निवडून आलेलं आहे आणि ज्यांनी कोणी आमच्या विरुद्ध काही कट कासर रचले असेल त्यांचेही अभिनंदन.
आता तुम्ही लीड पुन्हा एकदा निवडून जाता.
पहिल्यापेक्षा 100 पटीने नाही तर 200 पटीने फास्ट काम करणार आणि ज्या आमच्याकडे काही काही कामं राहिली असतील त्याला पहिलं प्राधान्य देणार. आणि आपल्या इथलं जे हॉकर झोन आहे, त्यानंतर जे आपल्या जे पार्किंगची समस्या आहे, ह्या ज्या मूळ समस्या आहेत त्याच्यावरती लक्ष देऊन हॉकर्सवरती बी अन्याय नाही होणार आणि पार्किंग पण व्यवस्थित झाली पाहिजे, कोणत्याही अन्याय नाही होणार, याप्रमाणे आम्ही काम करणार. आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये तुम्ही बघाल की पुढच्या 5 वर्षांमध्ये सर्वात सुंदर असा आमचा प्रभाग आम्ही करणार आहोत. भारतीय.